जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. ज्या भुदरगड किल्ला, या किल्ल्याला राजांचा छत्रपतींचा इतिहास आहे. त्या किल्ला ज्या साहित्यांची गाडी आलेली आहे, ती गाडी जे साहित्य व जबाबदारी आहे. मान्यवरांनी तो कार्यावरती सर्वांनी खाली व्हा.
दरवाजा सुद्धा आपल्याकडे एक सध्या तिथं आहे, तिथे सुद्धा आपल्याला जाय. मेन दरवाजा सुद्धा आपल्याकडे एक सध्या तिथं आहे, तिथे सुद्धा आपल्याला जायचं. त्याचबरोबर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे हे साहित्य आहे त्यांनी ते साहित्य पळवण्याचं काम तिथे करायचं आहे. नम्र विनंती, सगळ्यांनी लक्षात सुद्धा घ्यायचं आहे.
2 ते 3 मावळ्यांनी झाडू घेऊन वरती यावं. 2 ते 3 मावळ्यांनी तार ब्रश झाडू घेऊन वरती यावं इथं.
सर्व.
किती मावळे आणि काय नेमका हेतू आहे हे स्वच्छता, किल्ले स्वच्छता करण्यामागे आणि काय संदेश देणार?
हेतू हा एकच आहे की महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण देशामध्ये छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय त्या कार्याला सुरुवात होत नाही. पण त्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा कुठेतरी विसर पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यांनी त्यांच्या ज्या स्मृती, त्यांच्या ज्या आठवणी त्या अखंडितपणे अभेद्य राहिल्या पाहिजेत. आणि चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा विचार प्रत्येकाच्या मनामनामध्ये राहिला पाहिजे. ह्या हेतूने आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. राजकीय क्षेत्रामध्ये एक कृती म्हणून काम केलं पाहिजे, एक ठिणगी म्हणून सुरुवात केली पाहिजे. ती छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्त किल्ले शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली आणि आजची ही नववी मोहीम आहे. त्या गडावर जायचं, गडाची स्वच्छता करायची, साफसफाई करायची, काही दिशादर्शक फलक लावायचे, काही ठिकाणी डस्टबिन ठेवायच्या, काही ठिकाणी बाकडे ठेवायचे, काही छोट्या मोठ्या प्रमाणात कलरिंग असेल तर ती करायची.
सहजासहजी कुणी खासदार असं दिसत नाही की कुठं वर चढला आहे. स्वतः स्वच्छता तुमच्या हातात कुऱ्हाडी किंवा फावडा घेताय तुम्ही आणि स्वच्छता करताना दिसताय. इथे खासदार म्हणून आलात का असं कोणी खासदार दिसत?
सगळ्यात महत्त्वाचं मी कोण आहे काय आहे त्यापेक्षा मी गडावर आल्यानंतर मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, छत्रपती शिवरायांच्या त्या ठिकाणी एक सेवक आहे, एक भक्त आहे म्हणून या ठिकाणी मी काम करतो. पद प्रतिष्ठा अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित, पण सगळे विसरून जातात. ज्या त्या मतदारसंघात ज्या त्या क्षेत्रामध्ये सोडून द्यायचं, इथं मावळा म्हणून यायचं. आता रात्री आम्ही इथं मुक्कामी आलो, आम्ही शाळेत झोपलो. बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आले, तुम्ही इकडं व्यवस्था केली, तिकडे व्यवस्था केली. नाही, आपण मावळे म्हणून आलो ना, मावळ्यांसारखंच राहिलं पाहिजे. आम्ही घोंगडी टाकून झोपलो.